Austin फिरायचा दिवस आहे, मी तुम्हाला सांगितलंच होतं, त्याप्रमाणे आपण आलोय. माउंटवर आलोय, कुठला तरी माउंट, आणि मग तो छोटा ट्रेल आहे.
तरी अजून ऊन पाहिजे होतं, अजून छान व्ह्यू. ढगाळ झाल्यामुळं. पण हे बघ, तो ब्रिज दिसतोय का? त्या ब्रिजच्या मागं माझं ऑफिस, ते काळ्या बिल्डिंगचं.
हो हो.
आता येताना पण दिसला होता ना आपल्याला ब्रिज?
हो, आता ब्रिज दिसला होता.
हा हा ब्रिज.
तुम्हाला हा ब्रिज दिसत असेल तर या ब्रिजचं नाव थ्री सिक्स्टी ब्रिज आहे आणि पेनी बॅकर ब्रिज का असं काहीतरी म्हणतात. आणि ही ती नदी आहे. इथे जोर जोरात स्पीड बोटिंग आणि सगळं काय काय चालू आहे. इथे लोक अशी छान ट्रेलला आली आहेत, चालताय. तिकडनं आपल्याला सगळं दिसतंय. आपण मगाशी पाहिला तो व्ह्यू सुद्धा दिसतोय.
किती गेम घेऊन.
काय सुंदर घर आहेत बघा ही. घरातनं बाहेर पडलं की डायरेक्ट हा लेक.
H E A.
मी मध्येच झूम करते, ते घर बघा. या घरातनं बाहेर पूल आणि तिकडनं बाहेर आल्यानंतर ही अशी अख्खी क्रीक. काय वाटत असेल ना सकाळ सकाळ.
हे पण सुंदर घर आहे.
अरे, हे खूप भारी आहे, मला फार आवडतं हे.
कुठलं?
हे झेनवाले रे हे.
झेन हाऊस ना, प्रतिम
हा.
ते तिथं बघ ना, ते मेडिटेशनसाठी त्यांनी कसं केलंय तिकडे ते.
येते.
हो, मस्त बसेल ते.
हो, आता तो काहीतरी नवीन करेल तिथं. पण आता त्यांनी ती चार पाच मिलियन देऊन ती फक्त जागा घेतली असेल त्याच्यावर. आता तो दोन मिलियनचं घर बांधेल त्याच्यावरती अजून.
हे हे ना?
हो, ते फोडतोय ते.
ती पण याचीच आहे का?
नाही, दुसऱ्याच आहे ते. पण बघ ना, त्यांचा जेट स्की आणि ऑल साईड यांचे स्वतःचे बोट स्लिप्स आहेत तिथे.
मग ते हम्म हम्म.
फायनली आपण आलो आहे इथल्या पॉइंटला जिकडनं अख्खं Austin दिसतं. हे आमचे दोन heroes. Hello, my God, hi. You know Mount Bonnell हे इथे आपण आहोत आत्ता. मग अशी मला त्या माउंटचं नाव आठवत नव्हतं ना, सो माउंट बोनेल हे त्यांनी छान इथं उत्तम मॉन्युमेंट केलं आणि इकडनं अख्खं Austin दिसतं. Let's see. So इकडनं काय काय दिसतं हे त्यांनी स्पष्ट दाखवलं इथे, है ना. म्हणजे तुम्ही इथे कुठे आहात, तुम्ही काय बघू शकता. इकडनं तुम्हाला डाऊनटाऊन पण दिसतंय, स्कायलाईन आहे ऑस्टिनची. त्याच्यानंतर इथनं काय काय दिसतंय तिथपासनं अगदी या रिव्हरपर्यंत. हे इथलं कॅपिटल आहे ऑस्टिनचं. It's one of the most beautiful Capitol building असं म्हटलं जातं. हे कॅपिटल आहे म्हणजे अर्थात आपली जशी विधानसभा वगैरे असते तसं. खूप सुंदर आहे ही बिल्डिंग. हे एक एक काम आणि हे सगळं कार्विंग आणि अप्रतिम आहे.
टेक्सासच्या इंडिपेंडन्सबद्दलचं हे चित्र आहे. इथे अचानक खूप शांतता आहे. मगाशी आपण हाऊस ऑफ सिनेट्स पाहिलं, हे आहे हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह. म्हणजे आपल्याकडे काय म्हणतात त्याला माहीत नाही, पण मला असं वाटतं की विधानसभा आणि विधान परिषद हा जो आपल्याकडे फरक आहे, किंवा तसं असावं असं मला वाटतं, किंवा राज्यसभा असं, किंवा म्हणजे हाऊस ऑफ कार्ड सिरियल वगैरे ज्यांनी पाहिली असेल ना नेटफ्लिक्सची सिरीज, त्यांना हे सगळं खूप रिलेट होईल.
भारताच्या झेंड्याचे तरी काढलेत तेवढे फोटो.
आणि हा त्याच्या आजूबाजूचा एरिया आहे, ते गार्डन. आता अचानक <clears throat> इथे पाऊस पडायला लागलाय, त्यामुळे हवा एकदम बदलली. म्हणजे सकाळी थोडं सनी होतं.
ए गोळी लागेल.
कुठे गोळी लागेल? ओ नो, काय होईल काय होईल?
नको, बॅन होईल व्हिडिओ. विनोद काहीच झाला ना, बॅन करतील.
हम्म होय. इथे पण अशा भिंतीचित्रांचे वेगवेगळे प्रकार आहेत. किती सुंदर आहे बघा. मी आलो शॉपिंगला आणि ओमेगाच्या स्टोअरमध्ये बघा काय. वाव, हा डोमेन एरिया आहे जो पूर्ण शॉपिंगचा आहे. सगळे हाय एंड पासून बेसिक गोष्टी मिळण्याचा मॉल आहे. सुंदर स्ट्रीट आणि इथे फ्रायडे सॉरी सॅटर्डे नाईटवाला वाईब आहे. आता आपण चाललोय सफोरा, let's go. अमेरिकेत जी पंढरी आहे ती म्हणजे आयफोन, I store. So या अमेरिकेच्या पंढरीमध्ये आलोय आपण. चला आयफोनच्या किमती इथल्या देशात काय आहेत बघूया. सेव्हन्टीन प्रो मॅक्स, सेव्हन्टीन नवीन आलेला फोन. सो ही गर्दी बघा. मला तर वाटत नाही थाई आईस टी. काय दूध पण आहे का त्याच्यात?
Coconut.
Coconut milk. ओ वा वा, पिऊन बघूया. ओ thank you. हे काय आणि आपण काय ऑर्डर केलं? हे हे थाई करी आहे ना, क्रीमी थाई करी. तसं गरम गरम आहे, खाणार तर काही दोघंही.
हे हॉटपॉट याला असं म्हणतात.
ओके, खाऊया चला, let's go.